तर चला, आता मी कोर्टामध्ये पोहोचली आहे. तर आता दुपारचे 12 वाजले आहे आणि आम्ही दाखव आम्ही काय घेतलंय बघा, फुलाचं गिफ्ट घेतलं आहे बघा. शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. बोल, शुभ सकाळ बोल ना ग. तर आता सकाळचे 8 वाजले आहे आणि आम्ही लवकर लवकर उठलो आहे. आणि आज का लवकर उठलो आहे? कारण की आज आम्ही जाणार आहे मतदान करायला. ठीक आहे, तर आज मतदान आहे आमच्या इकडे. ठीक आहे, तर तुम्ही पण मतदान करा. मतदान करणे गरजेचे आहे आपल्याला आणि मतदान करणं हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी करणार, हो की नाही लाडू? अरे वा, क्लॅप क्लॅप, मम्मीच्या बोलण्यावर क्लॅप क्लॅप बघा. तर तुम्ही पण मतदान करा. आता आम्ही जाणार आहोत मतदान करायला आज. तर चला मग आजचा दिवस काय असतो काय नाही ते सगळं तुमच्यासोबत मी शेअर करेल. ठीक आहे, चला. इकडे आमच्या पन्नूची आंघोळ झाली आहे आणि आज त्याला चोळून चोळून मम्मीने आंघोळ घातली आहे. इतका काळा काळा झाला होता. <laughs> हे बघा, आज गोरा गोरा दिसतोय बघा. दिसला गोरा दिसला का? नाही तर पहिल्या व्हिडिओमध्ये बघा किती काळा काळा आहे. आज जरा झालाय, जरा बरा दिसतोय जरा आज मम्मीने आंघोळ घातली तर.
टपोरी सारखे केस करायचे त्याला.
ए
संडासारखे करायचे.
हे असे उभे राहतात ते नाही का, कोंबडे येतात.
कोंबडे काढायचे.
हा, कोंबडे काढायचे.
संडासारखे.
आपण नाही का पहिले जुने काढायचो.
हा, अगं मी शाळेत जायची ना तेव्हा लय कोंबडे काढायची लहानपणी. पूर्ण अशी पुढं पुढं केस काढायची मी पण.
संध्याकाळ तसे नाही, संध्या कसे उभे करतो तसे.
काय उभे नाही करायचे, असंच बरं आहे, असंच चांगलं दिसतं.
गंध लाव. गंध लाव.
काही वेळे शाळे नाही करायचे, उभे केस नाही करायचे, ते किती घाण दिसतं. अरे वा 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 वा, करावती बघा, दाखव इकडं. हा
जा देवाच्या पाया पड. ए जा देवाच्या पाया पडून पटकन पड.
चला देवाच्या पाया पडा, चला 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 देवाच्या पाया पडायचे, चला.
जय श्रीराम म्हणू दे जा पटकन.
बैठो नीचे.
हा चला, जय श्रीराम.
जय श्रीराम.
पाया पड देवाच्या लाडो.
श्री स्वामी समर्थ म्हण.
श्री स्वामी समर्थ.
जय श्रीराम. श्री स्वामी समर्थ. श्री
कोणती भाजी करते आज?
फोन चालू आहे का?
हो.
तर मी पीठ मळतीये, हे बघा, दाखव हे बघा. तर वरती कर ना, आता दिसतच नाही मला काही.
अरे ते करतोय ना मी.
मला बोलायचं आहे ना मग.
मग बोल ना तू, म्हणजे दाखव पण वरती पण घे.
तू व्हिडिओ आता खाली व्हिडिओ केला मग वरती कर की आता.
अरे दोन्ही एक सगळं कसं करू? हा झालं का?
मग तर मग बोल ना मग.
लोकांना पाहून पीठ करते, जरा नीट दाखव तू. घे बाई घे, आता आता बोल काय बोलायचंय.
तर मी पीठ मळतीये, मग आई पोळ्या करणार आल्यावर आणि मग माझी भाऊजाई भाजी करणार आणि आई गेली आहे मटकी आणायला. तर आता बनवायची. आता लाडून पीठ घेतलं. थांब थांब,
आमच्या घरातले पीठ चोर.
पीठ पीठ खाती हिला पीठ लय आवड. थांब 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 थांब, मी देते. हा चल बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा.
हाताने नाही ना चोरी करणार काय मी.
नाही, तिला ना पीठ खूप आवडतं तिला खायला, मळलेलं पीठ खाती माझी लाडो. तर मग आई गेली मटकी आणायला बाजारात. तर आज बनवणार आहे मटकीची भाजी, चपात्या आणि भात. तर मला एका लेडीजने विचारलं होतं की ताई तुम्ही चेहऱ्याला काय लावतात, तुमचा चेहरा एवढा गोरा कसा काय? तर मी चेहऱ्याला काही लावत नाही, मी फक्त चेहऱ्याला लोशन लावते, ठीक आहे. आणि मी चेहऱ्याला काही लावत नाही. आणि चेहऱ्याला मी एकच साबण यूज करते, तो म्हणजे पियर्स. त्याच्या व्यतिरिक्त काही लावत नाही. आणि फक्त मी एक लोशन आहे ते तुम्हाला मी दाखवते, ते मी चेहऱ्याला सकाळी आंघोळ केल्यानंतर मी ते लावते. तर आता दुपारचे 12 वाजले आहे आणि आम्ही निघालो आहे मतदान करायला. हे बघा इकडे बघा आई आहे, आईला ऊन लागतंय आणि खूप ऊन झाले आता आणि आम्ही निघालो आहे बघा. चला मतदान करूया. गर्दी आहे. हे बघा आम्ही आलो आहे आणि लाईनमध्ये थांबलोय, खूप गर्दी आहे. हे बघा बघा, हे बघा आम्ही वोटिंग केले आहे आणि आईने पण केले आहे जेवायला. हे बघा आम्ही दोघी बसलो आहे आज जेवायला, कोणीच नाही, आम्ही दोघीच आहे आणि हा आहे फक्त.
चला जेवायला.
माझ्या भावाला किती आवाज दिला जेवायला येतो, म्हणतो नाही मी 10 मिनिटांनंतर जेवण, तुम्ही जेवण करा. तर आम्ही दोघी बसलो जेवायला. हे बघा. तर मी निघाले आहे कोर्टामध्ये आणि आज माझ्या मुलाची तारीख आहे, तर त्याला तिथे आणणार आहे आज. तर मी निघाली आहे कोर्टामध्ये. हे बघा रिक्षा घेऊन. हे बघा. तर चला बघूया काय होतं आज कोर्टामध्ये, तर सांगते मी तुम्हाला. तर चला आता मी कोर्टामध्ये पोहोचली आहे. तर आता मी कोर्टात पोहोचले आहे मित्रांनो. तर बघूया काय होतं, खूप ऊन आहे. तर मी कोर्टामधनं घरी आले आणि मला वाटलं होतं की आज तारीख असल्यामुळे त्याला आणतील कोर्टामध्ये, त्यामुळे मी गेली होती. पण तसं काही झालं नाही, त्याला काही कोर्टामध्ये आणलं नाही. आणि वकिलाशी माझं बोलणं झालं आणि तो लवकरच आता घरी येणार आहे माझा मुलगा. आणि दुसरी गोष्ट, तो घरी आल्यानंतर काय, हा पुढचा खूप मोठा प्रश्न माझ्यासमोर उभा राहिला आहे. तर आता मी विचार करते की माझं असं होतं मनामध्ये की तो आला का त्याला घेऊन डायरेक्ट कोलकाताला निघून जायचं. पण आता असं झालं आहे की मी जाऊ शकत नाही, कारण की वकील काय बोलले की तुम्ही त्याला घेऊन जाऊ शकत नाही, कारण की त्याला तारखेला यावंच लागणार. तो जर तारखेला नाही आला तर वॉरंट निघणार. तर निदान तुम्हाला त्याला तारखेला कमीत कमी 4-5 महिने तरी तुम्हाला त्याला रेग्युलर तारखेला पाठवावं लागणार.
तर आता प्रश्न आहे की तो आल्यानंतर काय होईल? तर त्यासाठी मी घर बघत आहे. ॲक्च्युली मी पुण्यालाच फ्लॅट बघणार होते, पण 5-6 महिन्याकरता घर घ्यायचं म्हटल्यावर पुन्हा सगळा संसार मांडायचा. माझ्या डोक्याला खूपच हेडेक झालेला आहे, टेन्शन झालं आहे मला खूप. आणि मी इथे 1-2 जणांना पण विचारलं आहे फ्लॅटसाठी. मी आता फ्लॅट घेते आहे. इथे कसे भावाची इथे मी राहू शकते, काही प्रॉब्लेम नाही. पण आता खूपच दिवस झाले आहे ना, त्याच्यामुळे मला पण नाही बरं वाटत. तर बघूया, मी जे काही करल ते तुमच्यासोबत मी शेअरच करल, सगळं तुम्हाला मी सांगलच. तर आता फ्लॅटबद्दल माझं एकाशी बोलणं आलेलंच आहे, घराच्या बाजूलाच आहे इथे. तर तिथे रेंटवर मी एक 5-6 महिन्याकरता फ्लॅट घेणार आहे आणि तिथेच मुलाला घेऊन मी थांबणार आहे काही दिवस. जेव्हा वकील बोलल की तुम्ही जाऊ शकता, त्यावेळेसच मी त्याला घेऊन कोलकाताला मी निघून जाईल. तर मग आता बघूया काय होतं काय नाही, ते मी तुमच्यासोबत मी सगळ्या गोष्टी शेअर करेल. ठीक आहे. तर आत्तापर्यंत जो व्हिडिओ तुम्ही बघितला ना, तो कालचा व्हिडिओ होता. काल आम्ही वोटिंग वगैरे करायला गेलो होतो आणि आज संध्याकाळी माझ्या एका फ्रेंडनी, म्हणजे माझ्या शाळेतली फ्रेंड आहे, तिने मला बोलवलं आहे. तिच्या घराची वास्तुपूजा आहे. तर आज आम्ही सगळे फ्रेंड्स भेटणार आहोत. आमची जसं 5वीपासून आम्ही 10वीपर्यंत जे शाळेमधले फ्रेंड्स आहेत ना, ते सगळे येणार आहेत. मोस्टली येणार आहेत, सगळे नाही सांगणार मी, पण काही काही येणार आहेत. तर त्यांना आज मी खूप वर्षांनी भेटणार आहेत आणि तुम्हालाही मी भेटणार आहेत. तर चला मग आता आपण जाऊया त्यांच्याकडे. चला दाखव आम्ही काय घेतलंय बघा, फुलाचं गिफ्ट घेतलं आहे बघा. चला आम्ही पोहोचलो आहे. हे माझे फ्रेंड आहेत. तर इथे माझी मैत्रीण सगळ्यांशी मला ओळख करून देत आहे. छान अशी मूर्ती ठेवली आहे इथे. बघा, हे सगळे माझे फ्रेंड्स आहेत. बघा, हाय
DEVARE. क्लास ये नहीं है.
हाय कर, हाय. तर हे बघा, आम्ही सेल्फी घेतोय. हे खूप अंधार येतोय ना?
इकडून फ्लॅश मारते ना लाईट.
हा, लाईटीमुळे अंधार येतोय.
इकडून.
बघा, आम्ही बसलो आहे जेवायला. बघा. अजित तो माझा फ्रेंड आहे. हे बघा, हे सगळे इकडे बसले आहेत जेवायला आम्ही.
बसा ना तिथे, बसा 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 खाली.
हे आमचे दाजी आहेत, मला भरवताय भरवताय. द्या.
आम्ही निघालो आहे.
बाय.
बाय.
बाय. किती
करते बघ.
घे जवळ अजून.
दिसतंय का? ए, माझ्या चेहऱ्यावर का लाईट येते?
अनिता, तूच गोरी दिसते, तू भारी दिसायला ना.
गोरीचे पहिल्यापासून.
दिसायला भारी आहे.
भारी.
अजय, अजय आता.
हे सगळे स्कूलचे आहे सगळे. किती, पाचवी ते दहावी.
पाचवी ते दहावी.
पाचवी ते दहावी.
पाचवी ते दहावी आम्ही सगळे संघ होतो सगळे आणि आज भेटलो आहे खूप वर्षांनी.
सिद्धार्थ विद्यालय संगमनेर.
आणि बाकी सगळे फ्रेंड राहिलेत अजून भेटायचे.
हा मुंबईला असतो पोलीस, ही इथेच असते संगमनेरला, हा पण संगमनेरला आणि हा पण संगमनेरला आणि मी कोलकाताला.
शाळेचं नाव
सिद्धार्थ विद्यालय.
शाळेचं नाव?
सिद्धार्थ विद्यालय संगमनेर, अशोक चौक.
ये मेरा भाई.
पूर्ण ऍड्रेस सांगतो का आता? घराचा पण ऍड्रेस सांग. चला मग, बाय.
Okay, bye.
तर रात्रीचे 10 वाजले आहे आणि आता आम्ही घरी आलो आहे. ठीक आहे, तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा आणि
धपाधप शेअर करा.
हां, बाय.
बाय.